नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण थेट बांधावर बसूनच एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याने सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घातलाय. तो विषय आहे शेतीत दारूचा वापर. एकीकडे असा दावा केला जातोय की यामुळे पीक अगदी रॉकेटसारखं वाढतं, तर दुसरीकडे म्हटलं जाते की हे जमिनीसाठी शुद्ध विष आहे. मग खरं काय आहे? हा खरंच पिकाच्या वाढीचा एक यशस्वी जुगाड आहे की आपल्या डोळ्यांची फसवणूक करून आपल्या कष्टाच्या कमाईवर पाणी फेरणारा एक धोकादायक सापळा? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. आपण कोणत्याही ऐकीव गोष्टींवर विश्वास ठेवणार नाही. नाही, आपण जाणार आहोत थेट विज्ञानाच्या मुळाशी. त्यामुळे शंभर टक्के खरी आणि वैज्ञानिक माहितीसाठी कृषी साथीला आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. पण थांबा, थेट दारूच्या परिणामांवर उडी मारण्याआधी हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे की आपले शेतकरी बांधव असा प्रयोग करायला का बरे तयार होतात, त्यांच्यावर अशी वेळ का येते? सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे पैसा. तुम्ही इथे पाहू शकता, एका बाजूला आहेत बाजारातले ग्रोथ प्रमोटर्स, ज्यांचा एकरी खर्च पाचशे ते हजार रुपयांपर्यंत जातो, आणि दुसऱ्या बाजूला दारूचे एक क्वार्टर फक्त ऐंशी ते शंभर रुपयात. म्हणजे खर्चात जमीन आसमानाचा फरक आहे. हा जो आर्थिक ताण आहे ना, तोच शेतकऱ्याला या पर्यायाचा विचार करायला भाग पाडतो. आणि दुसरं कारण जे यापेक्षाही जास्त प्रभावी आहे ते म्हणजे डोळ्यांना दिसणारा तात्काळ परिणाम. म्हणजे बघा, आज फवारणी केली की फक्त अठ्ठेचाळीस तासांच्या आत पीक एकदम हिरवंगार टवटवीत दिसायला लागतं. असं वाटतं जणू काही जादूची कांडीच फिरवलीय. आणि हाच परिणाम बघून एका शेतकऱ्याकडून दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत ही गोष्ट वाऱ्यासारखी पसरते. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जे दिसतं ते नेहमीच खरं नसतं. चला आता या वरवरच्या हिरवेपणाच्या आत डोकावून पाहूया आणि सोप्या भाषेत समजून घेऊया की ह्या चमत्कारामागचं विज्ञान काय आहे. म्हणजे दारू फवारल्यावर पिकाच्या आत नक्की घडतं तरी काय? हे समजून घेण्यासाठी ना आपल्याला आधी पर्णरंध्र म्हणजे काय ते जाणून घ्यावं लागेल. सोप्या भाषेत सांगायचं तर ही पानावरची हजारो छोटी छोटी तोंडं आहेत, ज्यातून झाड श्वास घेतं आणि पाणी बाहेर टाकतं. आता नीट लक्ष द्या, जेव्हा पिकावर दारूची फवारणी होते तेव्हा पडद्यामागे तीन गोष्टी एकाच वेळी घडतात. पहिली गोष्ट, दारूमुळे झाड अचानक एका मोठ्या धक्क्यात जातं. त्याला वाटतं की आपल्यावर काहीतरी संकट आलंय आणि मग स्वतःला वाचवण्यासाठी ते मुळांमधून मिळेल तेवढं अन्न पाणी जोरजोरात ओढायला सुरुवात करतं. दुसरी गोष्ट, दारू पानांवरची ही जी पर्णरंध्र आहेत ना, त्यांना जबरदस्तीने उघडायला लावते. त्यामुळे जास्त हवा आत जाते आणि पान तात्पुरतं जास्त हिरवं दिसतं. आणि तिसरी आणि शेवटची गोष्ट म्हणजे दारू एक क्लीनरसारखं काम करते. पानावरची सगळी धूळ साफ होते, ज्यामुळे पान एकदम स्वच्छ आणि चमकदार दिसू लागतं.
म्हणजेच काय, ही उपमा अगदी बरोबर आहे. हे पिकाला अन्न देत नाही, तर फक्त घोड्याला चाबूक मारून पळायला लावते. तुम्हीच विचार करा, चाबूक मारलेला घोडा किती वेळ पळेल? थोडा वेळ वेगाने धावेल, पण शेवटी तो थकून खाली कोसळणारच. पिकाचंही अगदी तसंच होतं. ही खरी वाढ नाहीये, ही एक फसवी सूज आहे. त्यामुळे त्या सुरुवातीच्या हिरवेपणाला अजिबात भुलू नका, कारण खरा खेळ तर त्यानंतर काही दिवसांनी सुरू होतो. चला, आता बघूया की या प्रयोगाचे आपल्या पिकावर आणि आपल्या जमिनीवर काय भयंकर परिणाम होतात. हे बघा, हा फरक अगदी स्पष्ट आहे. फवारणीनंतर दुसऱ्या दिवशी जे पीक हिरवंगार आणि टवटवीत दिसत होतं, तेच पीक फक्त दहा दिवसांनी आतून पूर्णपणे पोखरलं जातं. पिवळं पडतं, कमजोर होतं आणि त्याची वाढ अक्षरशः थांबते. सगळा जोम निघून जातो. आणि हे नुकसान फक्त त्या पिकापुरतं थांबत नाही बरं का, याचे परिणाम खूप दूरगामी आहेत. दारूच्या सततच्या वापरामुळे आपल्या जमिनीचा जो आत्मा आहे, म्हणजे त्यातले कोट्यावधी सूक्ष्मजीव, ते मरून जातात. जमीन नापीक व्हायला लागते. मधमाशीसारखे आपले मित्र कीटक आहेत, त्यांनाही धोका पोचतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर प्रमाण थोडं जरी चुकलं तर कोथिंबीर, जिऱ्यासारखे नाजूक पिकं तर जागेवर जळून जातात आणि कधीकधी तर फुलांची गळती होऊन पूर्ण हंगाम वाया जातो. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, हा फक्त एक जुगाड आहे. याला कोणत्याही कृषी विद्यापीठाची किंवा सरकारी कृषी विभागाची कसलीही शास्त्रीय मान्यता नाही. हा एक धोकादायक आणि बेजबाबदार प्रयोग आहे. तर मग आता प्रश्न येतो की ह्याला पर्याय काय? चला, आता आपण जुगाडाला बाजूला सारून विज्ञानाकडे वळूया. अशा पर्यायांबद्दल बोलूया जे आपल्या पिकांना खरी ताकद देतील, पोकळ आभास नाही. ही स्लाईड म्हणजे आपल्या संपूर्ण चर्चेचं सार आहे असं समजा. एका बाजूला आहे दारूचा जुगाड, जो देतो खोटी वाढ आणि सोबत आणतो मोठा धोका. तर दुसऱ्या बाजूला आहे विज्ञानाचा मार्ग, जो देतो खरी वाढ, सुरक्षितता आणि आपल्या जमिनीचं आरोग्य. आता निवड आपल्या हातात आहे. मग योग्य पर्याय कोणते आहेत? तर बघा, बाजारात अनेक चांगले आणि स्वस्त पर्याय उपलब्ध आहेत, जसं की एन पी के एकोणीस एकोणीस एकोणीस, जे पिकासाठी एक संतुलित जेवण आहे. दुसरं आहे ह्युमिक ॲसिड, जे थेट मुळांवर काम करून त्यांना मजबूत बनवतं आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे अनेकदा दारूपेक्षाही स्वस्त मिळतं. आणि तिसरं आहे जिब्रेलिक ॲसिड, जो एक सरकारने प्रमाणित केलेला ग्रोथ प्रमोटर आहे. त्यामुळे शेवटी प्रश्न हाच उरतो, आपल्या शेताला काय हवंय? काही दिवसांचा तो खोटा फसवा हिरवेपणा की वर्षानुवर्षे टिकणारी जमिनीची सुपीकता आणि त्यातून मिळणारं भरघोस खात्रीशीर उत्पन्न?
जर तुमच्यापैकी कोणी असा प्रयोग केला असेल किंवा पाहिलेला असेल, तर तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. इतरांनाही त्याचा उपयोग होईल. ही महत्त्वाची माहिती आपल्या प्रत्येक शेतकरी मित्रापर्यंत पोहोचवा. आणि हो, शेतीबद्दल अशीच खरी आणि शास्त्रीय माहिती मिळवण्यासाठी आपल्या कृषी साथी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया. धन्यवाद.